नमस्कार, मी मेघा तुम्हा सर्वांचे एका नवीन vlog मध्ये मनापासून स्वागत करते. तर थंबनेलवरनं तुम्हाला समजलंच असेल की हा vlog कसा होणार आहे. दरवेळेला व्हॉइस ओव्हर करतो आपण, तुम्हाला मी वेगवेगळ्या गोष्टी दाखवत असते. तर आज म्हटलं अक्षय trutiya निमित्त मी छान छान वस्तू खरेदी केलेल्या आहेत पूजेसाठी. तर त्या म्हटलं आपण असं वन टू वन बोलूनच तुमच्या तुमच्याशी शेअर कराव्यात, तुम्हाला दाखवाव्यात आणि या वस्तू मी कोणाकडनं घेतल्या आहेत हे सुद्धा तुम्हाला सांगावं. तर मी आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडेल. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, ह्या व्हिडिओमध्ये मी lakshmi kuber potli कशी बनवायची की ज्यामुळे आपल्या घरामध्ये किंवा आपल्या उद्योगधंद्यामध्ये वाढ होईल, प्रगती होईल, उन्नती होईल, तर हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे की ती potli कशी बनवायची, ती सिद्ध कशी करायची आणि ती कशा प्रकारे आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आणि ही potli मी सिद्ध करताना कोणते मंत्र म्हणायचे सोप्या पद्धतीने, कारण बरेच जण बऱ्याच गोष्टी सांगतात पण सगळंच आपल्याला जमत नाही, कारण सण असेल की जास्तीची कामं पण आपल्याकडे असतात. त्यामुळे हे सगळं सांभाळून lakshmi kuber potli आपण कशी बनवू शकतो, ती सिद्ध कशी करू शकतो हे या व्हिडिओत मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला हे सगळं पाहता येईल. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर अक्षय trutiya हा दिवस साडेतीन मुहूर्तापैकी एक मानला जातो. असं म्हणतात की ह्या दिवशी सोनं चांदी खरेदी करायचं असतं किंवा आपण जे काही खरेदी करतो ते akshay काळापर्यंत आपल्याकडे ते टिकून राहतं. अक्षय तृतीयाच्या दिवशी दान करण्याचं पण महत्त्व आहे. दान केल्याने आपल्याला पुण्य प्राप्त होतं. तर अशा बऱ्याच काय म्हणतात ना बऱ्याच गोष्टी निगडीत आहेत या अक्षय तृतीयेसंदर्भात. आणि अक्षय trutiya हा अन्नपूर्णा मातेचा वाढदिवस म्हणून पण साजरा करतात. जर ह्या ह्या गोष्टीची तुम्हाला पूर्ण माहिती हवी असेल ना, म्हणजे अन्नपूर्णा मातेचा वाढदिवस अक्षय तृतीयाच्या वेळेस का आहे, तर ह्या टॉपिकवरती ना मी एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे शाकंभरी पौर्णिमेचा, तर तो सुद्धा तुम्ही नक्की चेक करा. त्याची पण लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि आता थोडक्यात जास्त काही न बोलता अक्षय तृतीयेनिमित्त मी काय काय खरेदी केलेली आहे की जी मी पूजेसाठी मांडणार आहे हे मी तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात पहिलं हे मी दिवे घेतलेले आहेत. दिवे म्हणजे ह्या समया आहेत, ह्याला उडुपी समया बोलतात, उडुपी स्टाईल समया. हे बघा, छान जरा बघ तिकडनं दिसते
दिसतं.
दिसतंय समोर. हे बघा, उडुपी समया याला म्हणतात. आणि या एवढ्या मोठ्या आहेत, म्हणजे सात इंच आहे त्याचं आणि याचं वजन पण दोन्ही मिळून सातशे ग्रॅम वजन आहे. म्हणजे एक तुम्ही तीनशे ग्रॅम, तीन सव्वा तीनशे ग्रॅमचं वजन आहे. हे बघा, इतक्या सुंदर आहेत या, याचं काम पण इतकं छान आहे. आणि ह्याच्या ना इथे बघा अशी पूर्ण सुंदर नक्षी आहे. याला त्यांच्या भाषेमध्ये नंदादीप पण बोलतात, उडुपी समया म्हणतात, कोण केरला समई म्हणतात, पण केरला समई अशी नाही आहे, ही उडुपी समई आहे. हे बघा, छान दिसते की नाही. आता हे कुंचम पात्र आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये शंख चक्र नाम, ख चक्र नाम हे प्रिंट केलेलं आहे याच्यावर. आणि हा ना ट्रेडिशनल कुंचम आहे. आजचा बरेच स्टाईलचे कुंचम आले आहेत ज्याच्यावरती अष्टलक्ष्मी आहेत, ते सुद्धा छानच आहेत, पण मला हा असा कुंचम हवा होता, कारण ह्या अक्षय तृतीयेपासून मी कुंचम सेवेला सुरुवात करणार आहे, पौर्णिमे टू पौर्णिमा. पण अक्षय तृतीया हा शुभ दिवस आहे, त्याच्यामुळे सुरुवात मी अक्षय तृतीयेपासून करणार आहे. आणि हा कुंचम एकदम ट्रेडिशनल पद्धतीचा आहे आणि मीडियम आकाराचा आहे. कारण काय असतं, कुंचम सेवा केल्यानंतर जे तांदूळ असतात त्याचा एक तर भात करायचा असतो, खीर करायची असते आणि ती आपण परिवारातल्या सगळ्या लोकांनी ग्रहण करायची असते. तर जास्त कुंचम मोठा घेतल्यानंतर एवढा भात खाल्ला जाईल की नाही हा सुद्धा प्रश्न असतो, कारण बऱ्याच ठिकाणी भात कमी खातात, निदान आमच्या ठिकाणी आम्ही भात फारच कमी खातो, त्यामुळे प्रसादाचा प्रसादाचं हे तांदूळ असतात तर ते भात खाऊन खीर खाऊन संपवायला पाहिजे. म्हणून मी हा मीडियम साईजचा घेतलाय, पण हा पारंपरिक कुंचम आहे. हे बघा, त्याला इतकं छान आहे ना काम, मस्त कुंचम आहे. तर ही कुंचम सेवा मी ह्या अक्षय तृतीयाला करणार आहे, तर त्याचा पण vlog मी बनवेल. ही मी प्लेट घेतलेली आहे पितळेची. ही कुंचम सेवेसाठी मी घेतली होती, पण कुंचम सेवेसाठी ना मी एक पानवेल डिश ऑर्डर केलेली आहे एका ताईंकडनं, तर ती माझी यायची राहिली आहे. तर ती मी कुंचम सेवा जेव्हा करीन ना तेव्हा मी तुम्हाला दाखवेन. पण एक मीन वाईल मी तुम्हाला ही दाखवते. ही पितळेची प्लेट आहे, ही तुम्ही कुठल्याही पूजेसाठी वगैरे वापरू शकता. ह्याच्यावर खूप सुंदर नक्षीकाम केलेलं आहे आणि ही मला काय म्हणतात ना, भांड्याच्या दुकानातनं मिळाली. काही काही गोष्टी अशा असतात ना, फक्त ना थोड्या शोधाव्या लागतात, आपल्याला मनासारख्या मिळतात, फक्त शोधायला लागतात. तर हे बघा, हे असं ह्याच्यावर कुंचम राहणार आहे. आणि दुसरं मी एक महत्त्वाचं घेतलेलं आहे ती ही शंखनाम चक्र प्लेट. ही जे चिन्ह आहे हे कुंचम सेवेमध्ये लागतं. दिसतंय ना गाणं? हे बघा, हे अशा प्रकारे ह्याच्यात कुंचम भरायचा असतो. इथे प्लेट टाकून ठेवायची अस ठेवायचे असतात. इथे दोन साईडला दोन गजांत lakshmi ठेवायच्या असतात. गजांत लक्ष्मीची साईज माझी खूप मोठी आहे, ती मी कुंचम सेवेच्या वेळेस तुम्हाला दाखवेन. सगळंच आता दाखवलं तर नंतर काय मजा राहणार आहे, बरोबर ना? तर ते दाखवेन मी तुम्हाला. पण त्याचसाठी मी तेरा इंचाची पानवेल प्लेट मागवलेली आहे, तर ती जेव्हा येईल ना तेव्हा मी तुम्हाला नक्की दाखवेन. आता एक माझ्याकडे दगडी मिनिएचर आहे, ते मिनिएचर मी आधी तुम्हाला दाखवते. त्याचा ना दगड फक्त वेगळा आहे, तुम्हाला असं वाटेल की धूळ बसलेली आहे, तर धूळ बसलेली नाही आहे, त्याचा दगड थोडा वेगळ्या प्रकारचा आहे. हे बघा, गेल्या वर्षी गेल्याच्या गेल्या वर्षी दिवाळीला मी हा ऑनलाईन घेतलेला आहे ॲमेझॉनवरनं, तर त्याची लिंक जर मला सापडली तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. पण खूप मला रिजनेबल रेटमध्ये मिळालेला. पण ह्याच्यामध्ये एक कमी होती ना दगडी चूलची, आणि ती दगडी चूल खूप शोधली मी पण मला नाही मिळाली. टेराकोटाची मला हवी होती, पण टेराकोटाची पण आउट ऑफ स्टॉक होती. तर एक पुण्याला एक ताई आहेत, त्या दगडी वस्तूंचं सगळं सामान विकतात, तर त्यांच्याकडनं ह्या akshay trutiyaसाठी ही बघा ही दगडी चूल मी ऑर्डर केलेली आहे. मस्त दिसते की नाही? आत्ता माझा सेट कंप्लीट झालेला आहे. हे बघा, मस्त वाटतंय की नाही? फक्त दगड हा वेगळा आहे, कारण मी त्यांना म्हटलं होतं या दगडात द्या, पण नव्हतं त्यांच्याकडे, त्यामुळे मी हा दगड घेतलेला आहे. कारण हा सेट का पूजायचा सांगते. akshay trutiyaला अन्नपूर्णा जयंती असते आणि अन्नपूर्णा म्हणजे अन्नाची देवता, म्हणून आपण जशी शेगडीची पूजा करतो तेव्हा या सामानाची सुद्धा, या गोष्टींची सुद्धा पूजा करायची. आता पूर्वी काय असायचं, पूर्वी मोठ्या मोठ्या वस्तू गावाकडे असायच्या, चूल असायची, जातं असायचं, पाटा असायचा, खलबत्ता असायचा. पण आता आपल्याकडे ते शक्य आहे का? आपण फ्लॅटमध्ये राहतो, आपल्याकडे तेवढी जागा आहे का? नाही. तर ह्या गोष्टी आपण पूजायच्या असतात akshay trutiyaला, कारण लक्ष्मीपूजनाला मी सुद्धा पूजते आणि रथसप्तमीला सुद्धा दूध उतू जाण्यासाठी मला लागणार होती, म्हणून मी ही चूल घेतली. आत्ता माझा सेट एकदम कंप्लीट झालेला आहे. आता दुसरं एक घेतलेलं आहे, हे मी बाजूला ठेवते, नंतर मी तुम्हाला ह्याचा पूर्ण एक क्लोजअप लुक मी तुम्हाला देईन. पण आता सध्या हे बाजूला ठेवते कारण मला दुसऱ्या वस्तू दाखवायच्या आहेत तुम्हाला. हे आहे कुंचमचं साहित्य. ही पंचरत्न आहेत, त्यानंतर याच्यामध्ये पाच पितळी कॉइन्स आहेत, एक मोती शंख आहे, पाच पिवळ्या कवड्या आहेत, कमलगट्टा बीज आहे, गुंजा आहेत, पाच लाल आणि हिरव्या बांगड्या आहेत आणि याच्यामध्ये एक हळकुंड आणि आपल्याला लवंगा घालायच्या आहेत. तर हे जेव्हा मी कुंचम सेवा करीन तेव्हा हे मी तुम्हाला सगळं दाखवेन. आता जस्ट फक्त तुम्हाला हे दाखवते, हे सगळं असं हे कुंचम साहित्य या कुंचमसोबत आलेलं आहे.
हे बघा, हे असे स्वामींचे मी वस्त्र आणलेले आहेत. हे पिवळ्या रंगाचं, हे पांढऱ्या रंगाचं आणि हे गुलाबी रंगाचं. हे बघा, आता बघू ह्याला जर साधीशी टोपी किंवा एखादा मुकुट मिळाला तर मी बघणार आहे, पण थोडं डाऊटच आहे. तीन इंचाच्या मूर्तीमध्ये ना नाही ऑप्शन आहेत पगड्यांचे, त्यामुळे वस्त्रच मी घेतलेले आहेत. तर हे असे वस्त्र मी स्वामींसाठी घेतलेले आहेत. हे बघा, हे सुंदर हळदी कुंकाचे करंडे मी घेतलेले आहेत. हे बघा, छान दिसत आहेत ना. तर ह्या करंडे आहेत ना, हे मी रिया ताईंकडनं घेतलेत, रिया पवार. तर त्यांचा पण नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्यांनी त्यांच्याकडे खूप छान लक्ष्मीची पावलं, कासवं, गजांत lakshmi असे खूप सुंदर सुंदर त्यांच्याकडे वस्तू आहेत, खरंच खूप देखण्या आहेत. तर तुम्ही नक्की त्यांच्याकडनं घ्या जर तुमची इच्छा असेल तर. तर हे हळदी कुंकाचे करंडे मी akshay trutiya निमित्त घेतलेत. हे बघा, ही लक्ष्मीची पावलं मी घेतलेली आहेत, दिसतंय ना?
हां.
बघा किती सुंदर दिसत आहेत. हे बघा, हे बघा, ही सुद्धा लक्ष्मीची पावलं मी रियाताईंकडनंच घेतलेली आहे. रियाताईंकडनं मी ह्याच्यापेक्षा एक मोठी पावलं पण घेतली आहे, तर ती पण मी तुम्हाला दाखवते. ती मी मार्गशीर्ष महिन्यामध्ये घेतली होती, तर त्याचा पण मी व्हिडिओ केला होता, पण आता मी या सगळ्या वस्तू दाखवते तर म्हटलं ती पण वस्तू तुम्हाला दाखवावी. छान आहेत की नाही पावलं? आणि आत्ता मी रियाताईंकडनं मार्गशीर्ष महिन्यामध्ये मोठी लक्ष्मीची पावलं घेतलेली, तर ती पावलं तर इतकी देखणी पावलं आहेत खरंच, म्हणजे असं वाटतं ना की साक्षात lakshmi माताच येऊन बसलेली आहे, इतकी रेखीव पावलं आहेत. तर ती पण मी तुम्हाला आता दाखवते. अनायासे हे सगळं दाखवतेच आहे, तर ते सुद्धा दाखवते. किती सुंदर आहेत ना पावलं, कुणालाही मनाला भावेल अशी ही पावलं आहेत. आणि रियाताईंकडे सगळ्या साईजमध्ये आहेत. ह्याच्यापेक्षा छोटी साईज हवी असेल ना, बेबी लक्ष्मीची पावलं, ती सुद्धा आहेत. तुम्ही त्यांच्या त्यांचा नंबर मी देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तुम्ही खरंच त्यांच्या यूट्यूब चॅनलला पण ते हे सगळं नेहमी दाखवत असतात, तर तुम्ही नक्की त्यांना फोन करा आणि त्यांच्याकडनं ही अशा पावलांची डिझाईन मागवून घ्या आणि तुम्हाला जी आवडेल ती बुक करा. तुमच्यावरती आहे, तुम्हाला हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर देते. कारण काय होतं ना, pooja मांडल्यानंतर बरीच जणं विचारतात हे कुठून घेतलं, ते कुठून घेतलं, तर त्यापेक्षा मी आधीच नंबर देते. तर म्हणजे कुठल्याही सणाच्या आधी ना तुम्हाला मागवता येईल. म्हणजे जशी माझी pooja छान होते ना, तशी तुमची पण pooja छान आणि देखणी होईल. तर ही पण एक पावलं आहेत, ही खूप आधी घेतली होती, म्हणजे मार्गशीर्ष महिन्याच्या वेळेला मी घेतली होती. तर एकंदर ही अशी खरेदी मी केलेली आहे. तर आता मी तुम्हाला सांगते की akshay trutiyala विष्णू कुबेर potli कशी बनवायची? साधी सोपी मेथड आहे, साधं सोपं आहे, काहीही जास्त रॉकेट सायन्स नाही आहे त्याच्यामध्ये. आपण घरच्या घरी अगदी कमी खर्चामध्ये आणि व्यवस्थित करू शकतो. तर मी तुम्हाला ना त्याच्यातले वस्तू दाखवते की lakshmi kuber potli पोटलीमध्ये तुम्हाला काय काय घालायचं आहे. सगळं दिसतं. सगळ्यात आधी हे kuber यंत्र, हे तुम हे सगळं साहित्य तुम्हाला पूजेच्या दुकानात मिळेल. हे छोटं kuber यंत्र आहे, हे lakshmi यंत्र आहे. त्या पाच दिसतं, या पाच लाल गुंजा आहेत, या पिवळ्या गुंजा आहेत, त्या पाच घ्यायच्या आहेत. पाच गोमती चक्र घ्यायचं आहे, पाच पिवळ्या कवड्या घ्यायच्या आहेत. पिवळ्या कवड्या या lakshmi मातेच्या कवड्या आहेत, तर पिवळ्याच कवड्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर ही लाल सुपारी घ्यायची आहे. जर लाल सुपारी तुमच्याकडे नसेल मिळत तर तुम्ही पांढरी सुपारी घेतली तरी चालते, जी आपली देवाची सुपारी असते, पण लाल सुपारी मिळते सगळीकडे. ही विष्णू कवडी आहे, कोणी विष्णू कवडी म्हणतं, कोण lakshmi कवडी म्हणतं. त्यानंतर एक हळकुंड आहे, तीन लवंगा आहेत. लवंगा या फुलवाल्या घ्यायच्या, तुटले फुलवाल्या घ्यायच्या, तुटलेल्या घ्यायच्या नाही आहेत. आणि तीन वेलची. तर हे सगळं जिन्नस घ्यायचं आहे तुम्हाला. हळकुंड तुम्ही घालू शकता. हळकुंडाच्या ऐवजी जर तुमच्याकडे एखादा सोन्याचा कॉईन असेल, आता मी दोन पोटल्या रेडी करणार आहे, एक माझ्या ऑफिससाठी करणार आहे आणि एक मी माझ्या घरच्या तिजोरीसाठी करणार आहे. तर मी काय केलं आहे, माझ्या घरच्या तिजोरीसाठी गेल्या वर्षी ना मी सोन्याचा छोटा पत्रा घेतला होता, अगदी अर्ध्या ग्रॅमचा, फक्त पोटलीसाठी तो घेतला होता. तर मी हळकुंडाच्या ऐवजी मी तो सोन्याचा पत्रा माझ्या घरच्या पोटलीमध्ये टाकणार आहे आणि ऑफिसचा जो माझा कॅश बॉक्स आहे तिथे potli जी ठेवणार आहे तिथे मी हळकुंड ठेवणार आहे. तर चॉईस तुमच्यावरती आहे, तुम्हाला जर सोन्याचा गोळा असेल, पत्रा असेल, वळं असेल, कॉईन असेल तर तो सुद्धा तुम्ही टाकू शकता. आता ही सिद्ध कशी करायची, हे लागतं हे सगळं सामान मी परत एकदा सांगते. एक लाल सुपारी, पाच पिवळ्या कवड्या, पाच गोमती चक्र, पाच लाल गुंजा, पाच पिवळ्या गुंजा, तीन वेलची, तीन अख्खी लवंग, एक विष्णू कवडी, हळकुंड, kuber यंत्र, lakshmi यंत्र. तर ह्या ह्या सगळं ज्यावेळेस आपण सिद्ध करतो त्यावेळेस सिद्ध कोणत्या प्रकारे करायचं मी तुम्हाला सांगते. बरीच जण म्हणतात श्रीसुक्त म्हणायचं, अर्थात श्रीसुक्त म्हणायचं, सोळा वेळा श्रीसुक्त म्हणायचं, पंधरा वेळा म्हणायचं, सोळाव्या वेळा फलश्रुती करायचं. पण जर तुम्हाला श्रीसुक्त म्हणता येणार नसेल किंवा तुमच्याकडे तेवढा वेळ नसेल तर तर ही प्लेट एका प्लेटमध्ये हे सगळे जिन्नस घ्यायचे, ते तुम्ही मिक्स केले तरी चालतात, असे वेगळे ठेवले तरी चालतात. ही प्लेट आपल्या हृदयाजवळ ठेवायची आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी श्रीसुक्त म्हणायचं. श्रीसुक्त पंधरा वेळा म्हणायचं, सोळाव्या वेळा श्रीसुक्त म्हटल्यानंतर फलश्रुती घ्यायची. पण जर श्री श्रीसुक्त आपल्याला म्हणता येणार नसेल, तेवढा आपल्याकडे वेळ नसेल, तर आपण काय करायचं, आपण एकशे आठ वेळा महालक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा. तर महालक्ष्मी गायत्री मंत्र मी तुम्हाला बोलूनही दाखवते आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कोणते कोणते जे मंत्र आपल्याला potli सिद्ध करायला लागणार आहे ना ते सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, म्हणजे तुम्हाला सोयीस्कर पडेल. तर महालक्ष्मी मंत्र असा आहे, ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो lakshmi प्रचोदयात. आता तुम्ही म्हणाल की एक उजव्या हातात तर potli आहे, डाव्या हाताने आपण माळ जपत नाही, तर मी तुम्हाला इथे एक आयडिया देते. काय करायचं, शेंगदाणे असतात किंवा चणे असतात आपल्याकडे, तर एकशे आठ चणे बाजूला काढायचे एका वाटीमध्ये आणि आपण एक मंत्र म्हणणार तर तो चणा किंवा तो शेंगदाणा दुसऱ्या वाटीमध्ये ठेवायचा. सोपं आहे की नाही? आपले एकशे आठ मंत्र आरामात होणार आणि हीच एक सोयीस्कर गोष्ट आहे. किंवा तुमच्या घरातली मुलं असतील किंवा मिस्टर असतील तर त्यांना पण ते काम दिलं तरी चालेल, पण अगदी कोणच नसेल तर सरळ दोन वाट्या घ्यायच्या, एका वाट्यामध्ये एकशे आठ शेंगदाणे काढायचे, चणे काढायचे आणि ते एक एक मंत्र म्हणताना तो त्या वाटीमध्ये ठेवायचा. आता व्यंकटेश स्तोत्र पण म्हणायचं असतं, पण जर व्यंकटेश स्तोत्र सुद्धा शक्य नसेल तर आपण ओम नमो भगवते वासुदेवाय हे म्हणू शकता आणि हे सुद्धा शक्य नसेल तर साधा ओम विष्णवे नमः हा एकशे आठ वेळा मंत्र पण म्हणू शकता आणि ओम कुबेराय नमः हा मंत्र पण म्हणू शकता. तर किमान हे तीन मंत्र तुम्ही potli सिद्ध करताना म्हणा आणि सगळ्यात शेवटी आपलं महालक्ष्मी अष्टक म्हणा, जे नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. तर हा हे जे अष्टक आहे महालक्ष्मी अष्टक तेही तुम्ही म्हणू शकता. अशा प्रकारे तुम्ही ही potli सिद्ध झाल्यानंतर ही potli आपल्या पूजेच्या ठिकाणी ठेवायची आहे. हळद, कुंकू, अक्षता आणि फूल व्हायचं आहे, धूप दीप दाखवायचं आहे, चांगलं महालक्ष्मीची आरती करायची आहे, जो काही नैवेद्य आपण दाखवला असणार आहे, बनवला असणार आहे तो नैवेद्य दाखवायचा आहे आणि आपली potli ही सिद्ध झालेली आहे. दिवसभर ती तशीच ठेवायची. दुसऱ्या दिवशी सकाळी फक्त याच्यामधले तांदूळ काढून घ्यायचे जे आपण अक्षता वाहिलेले असतात, कारण ते खराब होण्याची शक्यता असते. आणि मग हे उरलेलं जिन्नस त्या पोटलीमध्ये ठेवायचं आणि पोटलीला गाठ मारायची आणि आपल्या तिजोरीमध्ये किंवा जर तुम्ही तुमचा बिझनेस असेल तर तुम्ही ते एका तुमच्या कॅश बॉक्स जिथे ठेवता किंवा तुमचा गल्ला जिथे असतो तिथे तुम्ही ती ठेवून द्यायची. तर इतकं साधं सोपं प्रोसिजर आहे, जास्त काहीही कठीण नाही आहे. तर तुम्ही ह्या akshay trutiyala नक्की ही विष्णू kuber potli तयार करा आणि त्याचे काय फायदे आहेत ना ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर एकंदर कशी वाटली तुम्हाला माझी खरेदी? कारण प्रत्येकजण आपापल्या परीने खरेदी करत असतो सणासुदीची, तर ही माझी खरेदी होती. अजून काही राहिलंय का दाखवायचं? नाही, काहीच नाही राहिलेलं आहे. आणि हे समयांचं ना, समयांचं मला खूप वेड आहे, खूप. माझ्याकडे खूप छान समयांचं कलेक्शन आहे. कधी वेळ मिळाला तर की ते ते कलेक्शन जर तुम्हाला पाहायचं असेल ना तर मला कमेंट करून सांगा, कारण माझ्याकडे अगदी अडीच फुटापासून ते अगदी छोट्या एवढ्या समयांपासून समय आहेत माझ्याकडे. वेगवेगळे दिवे आहेत. माझ्या आजीच्या काळापासूनचे पारंपरिक दिवे, म्हणजे माझ्या आजीला लग्नात आलेल्या नंदादीपपासून माझ्याकडे सगळं आहे, ते मी जपून ठेवलेलं आहे, कारण मला आवडतात अशा गोष्टी. तर जर ते कलेक्शन तुम्हाला पा पाहायचं असेल ना तर मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला हवं असेल तरच मी ते दाखवणार आहे, कारण ते पितळी एवढं जड, ते घासा पुसा खूप गोंधळ होतो. जर तुम्हाला पाहायचं असेल तर मी तेवढी मेहनत नक्की करेन. तर ही एकंदर मला खरेदी कशी वाटली तुम्हाला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ह्या akshay trutiyaला तुम्हाला परमेश्वर भरभरून देव ही परमेश्वराचरणी अखंड मनापासून प्रार्थना. तर आता भेटूया पुढच्या vlogमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, उत्साही राहा, निरोगी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप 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 खुश राहा. भेटूया नेक्स्ट vlogमध्ये. तोपर्यंत बाय बाय.